आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयवांचे दिंडोरी येथे वाटप. दिंडोरी, नाशिक जिल्हा परिषद व भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम एलिम्को संचालित एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने व भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयाच्या दिव्यांगजन सशक्तीकरण विभागामार्फत एडीप योजनेअंतर्गत दिंडोरी तालुक्यातील अस्थिव्यंग दिव्यांगांसाठी पंचायत समिती येथे कृत्रिम अवयव वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल व पंचायत समिती गटविकास अधिकारी भास्कर रेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम एलिम्को यांच्या वतीने राबविण्यात आलेल्या शिबिर प्रसंगी तालुक्यातील एकतीस दिव्यांगांना पाय, पंधरा हात, सत्तावीस कॅलिपर्स, तीन स्प्लिंट असे एकूण शहात्तर पात्र दिव्यांग लाभार्थ्यांनी लाभ घेतला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित दिंडोरी पंचायत समितीचे नवनियुक्त सहाय्यक गटविकास अधिकारी भरत बेंदे यांना जनकल्याण दिव्यांग सेवा समिती व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर नाशिक पुनर्वसन केंद्र जिल्हा समन्वयक श्रीमती कविता गुलशन जुनेजन, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी श्रीमती संजीवनी चौधरी, जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित दिव्यांग सेवा समिती राज्य अध्यक्ष सुखदेव खुर्दड, जिल्हा उपाध्यक्ष जयवंत थेटे, कनिष्ठ सहाय्यक उत्तम भोये, doctor Rupesh Jadhav, Raj Sharma, Bharat Vaidya, A B O S R trust Mumbai, Subhendra Thakur, technician S R trust Mumbai, K P Parmar आदीसह खडवड खतवड सरपंच बबन दोबाडे, विकास कदम, एकनाथ लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक.